नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आंबिया बहार फळपीक विमा योजना या संदर्भात माहिती पाहिली. आता आपण त्यामध्ये कोणत्या फळांचा समावेश असणार आहे आणि किती विमा संरक्षण असणार आहे या संदर्भात आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. आपण यापूर्वी देखील पाहिलं की ही योजना कोणकोणत्या कंपन्यांच्या माध्यमातून अधिसूचित जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. तर जळगाव, नांदेड, हिंगोली, यवतमाळ, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, वर्धा आणि रत्नागिरी जिल्ह्यांसाठी भारतीय कृषी विमा कंपनी लिमिटेड, जालना जिल्ह्यासाठी Future Generali India Insurance Company Limited, Chhatrapati Sambhajinagar, Dharashiv, Amravati, Akola, Nagpur, Parbhani, Raigad, Nandurbar जिल्ह्यांसाठी Universal Sompo General Insurance Company Limited आणि ठाणे, पालघर, धुळे, पुणे, सांगली, लातूर, बुलढाणा, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, सातारा, बीड आणि वाशिम जिल्ह्यांसाठी Bajaj Allianz General Insurance Company Limited या कंपन्यांच्या माध्यमातून अधिसूचित जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे. आणि ह्या योजनेमध्ये फळपीक द्राक्ष पिकासाठी विमा संरक्षित रक्कम ही 3,80,000 आहे. गारपीट या हवामान धोक्याकरिता विमा संरक्षण रक्कम 1,27,000 रुपये असून शेतकऱ्यांनी योजनेमध्ये सहभाग घेण्याचा अंतिम दिनांक जी आहे ती 15 ऑक्टोबर 2024 आहे. संत्र पिकासाठी 1 लाख रुपये आहे. गारपीट या हवामान धोक्याकरिता विमा संरक्षित रक्कम ही 33,000 आहे. काजू पिकासाठी विमा संरक्षित रक्कम 1,20,000 आहे. गारपीट या हवामान धोक्याकरिता 40,000 आहे. आंबा जो कोकणमधला आहे तो पिकासाठी विमा संरक्षित रक्कम 1,70,000 आहे. गारपीट या हवामान धोक्याकरिता विमा संरक्षित रक्कम 57,000 रुपये आहे. आणि शेतकऱ्यांनी योजनेमध्ये सहभाग घेण्याची अंतिम तारीख ही 30 नोव्हेंबर 2024 आहे. आणि आंबा जे फळ आहे तर इतर जिल्ह्यांमध्ये तर त्यासाठी 1,70,000 रुपये आहे आणि गारपीट या हवामान धोक्याकरिता विमा संरक्षित रक्कम 57,000 आहे. शेतकऱ्यांनी योजनेमध्ये सहभाग घेण्याची अंतिम दिनांक 31 डिसेंबर 2024 आहे. स्ट्रॉबेरी पिकासाठी विमा संरक्षित रक्कम ही 2,40,000 आहे. गारपीट या हवामान धोक्याकरिता 80,000 आहे. शेतकऱ्यांनी योजनेमध्ये सहभाग घेण्याची जी तारीख आहे ती 14 ऑक्टोबर 2024 आहे. डाळिंब पिकासाठी रक्कम जी आहे ते 1,60,000 आहे आणि गारपीट या हवामान धोक्याकरिता विमा संरक्षित रक्कम ही 53,000 रुपये आहे. शेतकऱ्यांनी योजनेमध्ये सहभाग घेण्याची अंतिम तारीख जी आहे ती 14 जानेवारी 2025 अशी आहे. योजनेमध्ये भाग घेण्यासाठी शेतकऱ्यांनी भरवायचा विमा हप्ता सर्वसाधारणपणे विमा संरक्षित रकमेच्या 5% असतो, मात्र काही जिल्ह्यात तो जास्त असू शकतो.
आंबिया बहार सन 2024-25 या वर्षासाठी अधिसूचित फळ पिके समाविष्ट हवामान धोके व विमा संरक्षण कालावधी निश्चित करण्यात आला आहे. अवेळी पाऊस, कमी जास्त तापमान, वेगाचे वारे, गारपीट इत्यादी निर्धारित केलेले हवामान धोके लागू झाल्यास विमाधारक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई विमा कंपनीमार्फत देय होणार आहे. या योजनेमध्ये सहभागी होण्याकरिता जे पोर्टल दिलेलं आहे त्यावरती जायचं आहे. तसेच याच्यामध्ये ॲड ऑन म्हणून जर शेतकऱ्यांना हवामान धोक्यासाठी राज्य शासनामार्फत विमा संरक्षण उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. गारपीट या हवामान धोक्यासाठी सहभाग ऐच्छिक राहील व याकरिता अतिरिक्त विमा हप्ता देय आहे. ज्या शेतकऱ्यांना गारपीट या हवामान धोक्याकरिता सहभाग नोंदवायचा असेल तर अशा शेतकऱ्यांनी त्यांचा नियमित व अतिरिक्त विमा हप्ता हा बँकांमार्फतच भरणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी अधिसूचित फळपिकांच्या हवामान धोक्यांची तसेच त्यांना भरावयाच्या विमा हप्त्याची माहिती करून घेऊन विहित मुदतींमध्ये नजीकच्या ई सेवा केंद्र किंवा बँक, वित्तीय संस्था यांच्याशी संपर्क साधून सहभाग नोंदवावा. आंबिया बहारातील अधिसूचित योजनेच्या अधिक माहितीसाठी संबंधित विमा कंपनीचे तालुका कार्यालय किंवा कृषी विभागाच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. तर अशा प्रकारची आपण पाहिले की यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या फळांचा समाविष्ट आहे, त्यांच्यासाठी किती विमा संरक्षित केलेला आहे आणि कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये ही योजना चालू आहे आणि यासाठी सहभाग कसा नोंदवायचा याविषयी आपण माहिती पाहिली. माहिती आवडल्यास लाईक करा, इतरांना शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.